या सर्वांनी पपई खायला.
सारखं प्रत्येक वेळेस कशाला या या म्हणता येते खरोखरच.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर आम्ही पण मजेत. तर आज साहेबांनी सकाळ सकाळ आणले पपई आणि काल आणलीत, सकाळी नव्हती आणली आणि थोडीशी कच्ची होती म्हणून आज कट केली आणि खात बसलेत. तर त्यांचं मत आहे की असं की सकाळ सकाळ फळं वगैरे खाल्ली पाहिजेत आणि नंतर जेवण केलं पाहिजे. तर इथं बघा आमच्या घरात कसा छान असा सूर्यप्रकाश पडतोय आणि साहेबांनी आणलेले आहेत आवळे. तर रात्रीचं उरलेलं होतं वरण, आता मी ती एखाद्या भांड्यात काढून घेते आणि आमचा लायटर झालता खराब, तर इकडं काड्याची पेट्या मी आपल्या गॅसच्या कडेने ठेवले त्या. मग पहिल्यांदा म्हटलं चहा करून घ्यावं का काय करावं विचार करत होती, पण साहेबांना चहा पिलेला आवडत नाही म्हणून मग म्हटलं जाऊ दे नंतर करू, साहेबांना न माहीत होता. तर हादगेच्या भाजीचं झाड आमच्याच दारात असल्यामुळं रोज आमच्या साहेबांना हादगेच्या फुलाची भाजी खाऊ वाटते आणि त्यामुळं म्हणले फुलं काढू का, तर मग म्हटलं काढा, आता खाऊ वाटते तर कशाला नको म्हणा, म्हणून म्हटलं पण काढा आणि तुम्ही स्वतःच निवडून द्या मला, मग मी करणार. मग बरं म्हणलं, म्हणून मग त्यांनी ताजी ताजी फुलं मस्त अशी काढलीत, कळ्यासुद्धा काढलेत बघा. खूप छान ताजी ताजी भाजी खायला पण छान लागते पटकन केली तर. तर मला पण आवडते, नाही असं नाही, पण ह्यांच्या इतकी आवडत नाही. तर साहेब लागलेत निवडायला, तर म्हणलं आता ते निवडतायत तोपर्यंत दुसरी एखादी भाजी बनवून घ्यावी. भाजीला तसंही बटाट्या व्यतिरिक्त काय नव्हतंच, मग म्हटलं चला आज बनवू बटाट्याचीच भाजी. मग बनवून घेतली मी इथं बटाट्याची भाजी. तर एकदम मस्त अशी तेवढाच अंगापुरता रस्सा करून मस्त भाजी बनवून घेतलेली आहे मी. आणि आता साहेबांनी पण तोपर्यंत हादग्याची फुलं मला निवडून दिली ती, तर मी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर आता मग लागले बनवायला. तर इथं मी तव्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकलं, नंतर त्याच्यामध्ये डाळ टाकली आणि तिखट टाकलं, सगळे मसाले वगैरे जे आहेत आपण टाकतो ते सगळं टाकून घेतलं. कांदा पण टाकला होता, भाजून घेतला कांदा आणि नंतर जी धुतलेली फुलं आहेत ती टाकून घेतली व मस्त अशी ही भाजी हलवून त्यात चवीपुरतं मीठ वगैरे ॲड केलं आणि एक पाच ते दहा मिनिटं शिजवून घेतली.
भाज्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता.
इकडं ह्या दोन्हीही भाज्या झाल्या होत्या. तर बटाट्याची तर मी दाखवली तुम्हाला पूर्वी झालेली होती आणि आता हादगीच्या फुलाची पण भाजी झाली. तर आता ह्या दोन्ही भाज्यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि नंतर भाकरी बनवून घेतल्या. तर इथं भा भाकरी पण मी बनवून घेतल्या आणि मोजून पाचच भाकरी बनवल्या होत्या. आज मी चपात्या वगैरे काही केल्या नाहीत, कारण कालचा स्वयंपाक इतका शिल्लक होता की बास. तरी इथं चार चपात्या शिल्लक होत्या, काल प्रज्वल नव्हता जेवायला त्यामुळं, आणि तसंच भात होता रात्रीचा, वरण होतं, त्यामुळं मग आज स्वयंपाक जरा कमीच केला.
मग
जरा येतो फिरून मित्रांनो आणि मैत्रिणींनो.
रात्री याची लय मजा झालती बरं का. इतका कंटाळला होता, इतका कंटाळला होता की बस. आल्या आल्या झोपला, उठवलं तरी उठायला पण तयार नाही, जेवला नाही, खाल्ला नाही.
धुवा धुवायचं आहे.
कसं शर्ट करतोयस? लय कंटाळला होता. त्याचा कोणतरी मित्र आलता तर तरी सुद्धा उठाय तयार नाही.
क्या कर सकते हैं.
कसला केसाच्या झिपऱ्या सगळ्या केल्या त्या.
अगं ती हे करू दे की नीट. आता टी शर्ट घातला त्याच्यामुळं
सेटिंग.
खराब दिसणारच की आता.
हिरो बघा हिरो. बघ बाई, आम्ही असलं मागवून घेतलं.
काय रे?
हे कपडे ठेवायला, कपडे ठेवायला कपडे ठेवायला छान आहे ना.
What is this? अच्छा अच्छा.
हे मी क्लोथ ऑर्गनायझर मागवून घेतलं होतं, तर कालच आलं ह्याचं पार्सल. तर म्हणलं आता तुम्हाला दाखवावं. तर खूप मस्त आहे बरं का. आणि हे बघा एकदम जाड आहे, छापडी वगैरे त्याला आहे. आणि ही बघा ही पण छापडी दिली, खाली जी लूज आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ठेवलं का एकदम ताट बसते. आणि हे अशा प्रकारे घडी घालून मस्त असं आलं होतं पार्सलमध्ये. आणि मग म्हटलं चला आता आणलेच म्हणजे आलंच, तर आता आपण आज ह्याच्यामध्ये कपडे ठेवूया. तर ज्या माझ्या साड्या बॅगमध्ये होत्या तर त्या साड्या मी आता ठेवणार आहे आणि किती साड्या बसते ते ती पण बघणार आहे. तर बघा आता ठेवते मी. खरंच हे ऑर्गनायझर्स आहेत ना ते खूप छान आहेत, एकदम जाड वगैरे आहेत, मला आवडले. परंतु ह्याच्यामध्ये माझ्या साड्या काही सगळ्या बसणार नाहीत हे मला माहीत होतं, म्हणून मी बघत होती कशा ॲडजस्ट होते त्या. दोन साड्या टाकल्या, परत काढल्या. मग म्हटलं आता ह्या ज्या डिझायनर साड्या आहेत त्या साईडला ठेवाव्या आणि आपल्या साड्या साध्या ज्या सिफॉनच्या वगैरे साड्या असतात त्या ठेवून बघाव्या, त्या किती बसतात त्या बघाव्या. तर ज्या माझ्या सिंपल साध्या साड्या आहेत त्या ठेवल्या ह्याच्यामध्ये. एका बॉक्समध्ये तर काही सगळ्या साड्या बसणार नव्हत्या, म्हणून मग दोन्ही बॉक्समध्येही साड्या मी ठेवल्या. तर दोन्हीमध्ये अगदी व्यवस्थित ह्या साड्या बसल्या. पण मला अजून थोडासा मोठा बॉक्स पाहिजे होता, किमान दहा तरी साड्या बसायला हव्या होत्या. आणि ह्या झाल्या माझ्या कशा कुठंतरी बाहेर इकडं तिकडं जवळपास जाताना ज्या घालतो साड्या त्या आहेत, पण ज्या माझ्या काठपदरवाल्या फंक्शनल साड्या आहेत त्या तर बाकीच आहेत. तर आता बघू, हे दोन घेतलेत मी आता क्लोथ ऑर्गनायझर. मग हे मला जर चांगले वाटले तर मी अजून मागवणार आहे. तर आता म्हणलं किमान ह्या एका ऑर्गनायझरमध्ये किती साड्या बसलेत त्या तरी बघा. तर बघा बरोबर सहा साड्या बसलेत. सातवी साडी अगदी दाबून दाबून बसवावी लागत होती. तर ह्या सहा अगदी व्यवस्थित बसतात, पण किमतीच्या मानानं मस्त आहे. मला आवडला हा हे ऑर्गनायझर. स्पेशल ह्याला झाकण आहे, त्यामुळे धूळ वगैरे जायची तर भानगडच नाही. बेलचा आवाज आला. काम करता करता मध्येच ते ठेवून उठायचं म्हणजे खूप कंटाळवाणं, पण घरात कोण नव्हतं, इलाज नव्हता. म्हणलं आता चला दरवाजा उघडू.
अरे तू कशी काय आले?
आली आहे मी, लय खुश.
कॉलेजला गेली होती ना?
मग गेली ती जाऊन लगेचच आली.
गेली होती का नव्हती? थांब एक थांब एक मिनिट. अगं रिक्षा मिळाली नाही का तुला?
मिळली
मग कशी काय आली?
गए कॉलेजमध्ये गेली, कॉलेजमध्ये गेला गेला कळलं आमचं सिलेक्शन झालंय एका प्रोजेक्ट, एक प्रोजेक्ट आहे त्यामध्ये सिलेक्शन झालंय.
कशात? इकडं
मग आम्ही जाणार आता पुण्याला.
आविष्कार सायन्स रिसर्चमधून साक्षीनं प्रोजेक्ट बनवला होता, तर त्याच्यामध्ये तिचं सिलेक्शन झाले आणि तिच्या मैत्रिणीचं पण झालं. तर साक्षी खूप खुश होती आणि तिच्या मैत्रिणीचं आणि तिचं वेगवेगळं प्रोजेक्ट होतं, दोन्ही पण वेगवेगळं होतं. तिच्या मैत्रिणीनं बनवली ती गाडी आणि पुण्याला जायला मिळणार म्हणून साक्षी होती खुश.
Thank you thank you thank you thank you thank you thank you thank you.
congratulation, छान, चांगलं, छान छान छान.
माझं माझ्या मैत्रिणीचं दोघींचं पण झालं म्हणून आम्ही लय खुश आहे.
होय, प्रतीक्षाच. हां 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 हां
आता ती गेली तिच्या घरी प्रोजेक्ट आणायला गुरुसाळ्याला गेले तिकडे.
तिच्या घरी गेले. तिचं घर कुठं? गुरसाळ आहे ना? बापरे. हां हां
म्हणलं मी पण आणते. सर म्हणलं लेक्चरला बसू नका, आता करूया प्रोजेक्ट.
होय, सर करू लागणार आहे ते.
सर करू.
तर हे बघा, हा प्रोजेक्ट आहे. हा कसला प्रोजेक्ट आहे तिथे?
हा हे पिझो इलेक्ट्रिक सेन्सर्सचं प्रोजेक्ट असं बसवलंय, पण आता हे सगळं वेगळं बनवायचं आहे.
होय का? हे बघा, हा असा प्रोजेक्ट आहे. कसं दाखव की लाईट लागते काय, जरा दाखव की तुझे प्रोजेक्ट
ती इथं दाबल्यानंतर इथं लाईट लागते आहे का सगळं सेन्स, आणि ही लाईट ह्या स्ट्रीट लाईटसाठी यूज करायची.
दाखव बरं, लागते का?
चल
चालते.
घेऊन जाते बॅग, आधी सरांना विचार.
बर.
आधी सांगितलं असतं तर घेऊन तर आली असती, एवढं डबल हेल्प करत असतं.
इकडं साक्षू आलेली आहे कॉलेजमधून आणि आले आले बसले प्रोजेक्टचं काय काय बघत. तर आता काय करायचं आहे आता?
बनवायचं आहे ग आता, बनवायचं एक वेगळंच, ही नाही दुसरंच बनवायचं. झालं तर नाही तर झालं तर मग हेच करायचं.
होय, म्हणजे ह्या प्रोजेक्ट प्रोजेक्ट जे आहे ना त्याच्यावरच आधारित दुसरा बनवायचा आहे का?
हम्म. जरा वेगळा आहे.
तरी काय आयडिया वगैरे आहे त्या ना तुझ्या डोक्यात?
काय नाही, ती काय म्हणते ती पिझो इलेक्ट्रिक सेन्सर्स वापरलेत ना, त्याचं फूटस्टेपचं काउंट करायचं, त्याच्यापासून एनर्जी जनरेट होणार आणि ती काउंट करायची, त्यासाठी कोड यूज केला. एनर्जी जनरेट होते त्याच्यापासून.
बर बर बर, कर मग. बघ, साहित्य आणलं का सगळं?
हम्म. नाही अजून आणायचं.
इकडे साक्षीचं सिलेक्शन झालं आहे म्हणून खुश तर आहे, परंतु आता दुसरा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यासाठी भरपूर साहित्य आणायला लागणार आहे आणि वेळ फार कमी आहे. परवा दिवशीपर्यंत तिला हा प्रोजेक्ट तयार करून दाखवायचा आहे. तर बघू कशी करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.